Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण नाश्त्याला केलेला आहे डोसा. पण हा डोसा अगदी मऊसूत, अगदी कापसासारखा मऊसूत आणि पावापेक्षाही मऊ इतका हा छान मस्त स्पॉन्ज डोसा केलेला आहे. ज्यांना दात नाही ते लोकंसुद्धा हा डोसा अगदी पोटभर खाऊ शकतात, इतका मऊसूत हा डोसा आहे. तर नेहमी पोहे आणि रवा खाऊन कंटाळा आला असेल तर हा डोसा नक्की ट्राय करा. तर आता इथे मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो रवा आहे तो तुम्ही घेऊ शकता. अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये मी एक वाटी दही घालते आहे. दही घातल्यानंतर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता, म्हणजे अर्धी वाटी वगैरे पाणी घालू शकता. पण माझं मिक्सरचं भांडं थोडं लहान आहे म्हणून मी पाणी घातलं नाही आहे. तर आता या आपलं मिक्सरला फिरवून झालेलं आहे हे पहा, ही कन्सिस्टन्सी अशी आपली तयार झालेली आहे. तर आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. आता हे मी बाउलमध्ये काढून घेतले आणि त्याच्यामध्ये मी एक वाटी पाणी घातलेलं आहे. हे पहा, एक वाटी पाणी घातलं आहे तरी पण ते अजून थोडंसं घट्टच आहे. आता मी त्याच्यात पुन्हा आणखीन एक वाटी पाणी घातलं आहे आणि आता हे छान असं याचं बॅटर तयार झाले. त्याच्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे पहा, आणि आता याच्यामध्ये आपल्याला फ्रूट सॉल्ट घालायचा आहे. हे पहा, हे बॅटरची कन्सिस्टन्सी ही अशी पाहिजे, खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ नाही. आता इथे मी 1 टीस्पून फ्रूट सॉल्ट घातलेला आहे. त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं त्याच्यावरती 1 टीस्पून पाणी घातलं आहे, म्हणजे तो छान ॲक्टिवेट होतो आणि मग डोसा खूप छान मस्त स्पॉन्जी होतो. आता याच्यामध्ये आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर आपलं तयार झालं आहे. आता पॅनला आपण तेल स्प्रे करून घेतलं आहे. तुमच्याकडे असं स्प्रे बॉटल नसेल तर तुम्ही ब्रशनेसुद्धा लावू शकता. तर याच्यावरती आपण बॅटर घालायचं आहे. मी 2 चमचे बॅटर घालते कारण आपल्याला हा डोसा थोडासा जाड ठेवायचा आहे, त्याच्यामुळे तो छान असा स्पॉन्ज तयार होतो. आता तुम्हाला कुरकुरीत डोसा हवा असेल तर तुम्ही हेच बॅटर अगदी तवाभर फिरवून त्याचा कुरकुरीत डोसा पण करू शकता. आता याच्यावरती मी झाकण ठेवलं आहे. 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आहे. हे पहा, याला छान मस्त जाळी पडलेली आहे. आणि आता याच्यात तुम्ही वरून तेल स्प्रे करून डोसा उलटा करून घेऊ शकता किंवा वरून तो छान असा शेकला गेलेला आहे त्यामुळे तो तसाही तुम्ही काढून घेऊ शकता. आता मी दोन्ही बाजूने छान याला फ्राय करून घेतला आहे. हे पहा, किती छान मस्त अगदी गुबगुबीत असा हा आपला स्पॉन्ज डोसा तयार झालेला आहे. नेहमी नेहमी रवा आणि पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हा स्पॉन्ज डोसा नक्की ट्राय करा, खूप छान लागतो. लहान मुलांच्या टिफिनसाठी द्यायला किंवा नाश्त्याला किंवा रात्रीच्या वेळेस जर तुम्हाला हलका फुलका आहार घ्यायचा असेल त्यावेळेससुद्धा तुम्ही हा डोसा करू शकता. अगदी म्हातारे लोक म्हणजे ज्यांच्या तोंडात दात नाहीत ते लोकंसुद्धा अगदी पोटभर हा डोसा खाऊ शकतात. इतका मऊसूत हा डोसा आपला तयार होतो. हे बघा, अगदी छान एकदम मुटका त्याचा तयार होतो. इतका हा मऊ डोसा आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर आजच्या ह्या स्पॉन्ज डोस्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. माझ्या चॅनलवरची रेसिपी आज तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्रत्येक वेळेस रेसिपी पाहताना सबस्क्राईब करायचं नाही आहे, सबस्क्राईब तुम्हाला एकदाच करायचं आहे. आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका छान नवीन रेसिपीसह.